जागतिक बँक प्रकल्पांतर्गत कृषी विभागाच्या वतीने नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोखरा योजनेअंतर्गत फुलंब्री तालुक्यातील लाभ दिलेल्या नऊ शेतकऱ्यांनी शासनाचे अनुदान उचलून शेडनेट उभारले. मात्र काही काळानंतर ते शेडनेट त्या ठिकाणाहून गायब झाल्याचा प्रकार समोर आला असून या शेतकऱ्यांना कृषी विभागाने तीन वेळा अनुदानाची रक्कम परत करण्याची नोटीस बजावून देखील त्यांनी नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत. पाहुयात काय प्रकार आहे हा. राज्य सरकारने जागतिक बँक प्रकल्पाच्या अर्थसहाय्यातून शेतकऱ्यांसाठी दोन हजार अठरामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोखरा योजना सुरू केली होती. या योजनेत शेतकऱ्यांना भाजीपाला पिके, फुलशेतीला शेडनेट उभारण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येते. यासाठी संबंधित शेतकऱ्याने कृषी विभागाकडे ऑनलाईन अर्ज केल्यानंतर पडताळणी करून तो मंजूर करण्यात येतो. शेडनेट उभारण्यासाठी शेतकऱ्यांना प्रथम खर्च करावा लागतो. संबंधित शेतकऱ्याच्या प्रस्तावास मंजुरी मिळाल्यानंतर अनुदानाची पंच्याहत्तर टक्के रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते. फुलंब्री तालुक्यात दोन हजार अठरा पासून ही योजना लागू झाली. त्यानंतर पंचावन्न शेतकऱ्यांचे प्रस्ताव मंजूर करून त्यांना अनुदान देण्यात आले. पंचावन्न पैकी नऊ शेतकऱ्यांनी अनुदान उचलून शेडनेट तर उभारले मात्र शेडनेट तर उभारले मात्र शेडनेट पडताळणीनंतर ते शेडनेट गायब झाल्याची माहिती कृषी विभागाला मिळाली. त्यानंतर या विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता या शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा भांडाफोड झाला आहे. यावेळी या शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांनी शेडनेटची माहिती विचारली असता त्यांनी माहिती दिली नाही. त्यामुळे या नऊ शेतकऱ्यांना कृषी विभागाने पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस, तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस तसेच सतरा मे दोन हजार चोवीस असे तीन वेळा नोटीस पाठवून अनुदानाची रक्कम शासनाला परत करण्यास सांगितले. परंतु या शेतकऱ्यांनी तीनही वेळेला नोटीस स्वीकारली नाही. योजनेअंतर्गत आतापर्यंत तालुक्यात पंचावन्न शेतकऱ्यांना शेडनेट देण्यात आले. त्यातील शेहेचाळीस शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात शेडनेट उभारून अनुदानाची रक्कम उचलली. परंतु सूर्यकांत राम काटकर बाबरा, संगीता पोपट गावंडे जानेफळ, लताबाई रमेश कदम रेलगाव, संतोष सूर्यभान शेजूळ वारेगाव, रामेश्वर पोपट जाधव वारेगाव, बबन रामकृष्ण जाधव वारेगाव, लक्ष्मण पांडुरंग जाधव वारेगाव, आप्पासाहेब मनसुख जाधव वारेगाव, आबासाहेब आसाराम जाधव वारेगाव या नऊ शेतकऱ्यांनी शासनाचे अनुदानाचे एकूण एक कोटी रुपये उचलले, परंतु शेतात शेडनेट उभारले नाही. यावेळी तालुका कृषी अधिकारी भारत कासार यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, लवकरच शासनाचे अनुदान घेऊन फसवणूक करणाऱ्या या नऊ शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा टाकला जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.